नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी आज आत्ता आपल्यासमोर जो बोलणार आहे तो विद्यमान वातावरणात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, आमदार गोळीबार करतात, कुठंतरी डाकू माणसं, दाऊद इब्राहिमचे साथीदार हे कुठंतरी नेत्याबरोबर येतात, फोटो काढतात, त्याचं लोक भांडवल करतात. <clears throat> आणि अशा एका परिस्थितीमध्ये मी खूप विचार करू लागलो आणि अनेक लोकांशी चर्चा केली की गुंडगिरी म्हणजे काय, गुंडाराज म्हणजे काय आणि रामराज्य म्हणजे काय. अहो, रामाच्या राजात सुद्धा रावणाची गुंडगिरी होती म्हणून रामराज्य आलं. आता मी परवा पाहिलं, काही कॉन्ट्रॅक्टर लोकांनी निवेदन दिलं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला की खंडणी बंद झाली पाहिजे, गावागावातले आम्हाला काम अडवणारे बंद झाले पाहिजे. म्हणजे ह्यांना बैनामा करून द्यायचा, तुम्ही कशा बी सडका करा, त्या सडकेला 6 महिन्यात गरदाळ पडू द्या, भेगा पडू द्या, आम्हाला मात्र कुस्करून वरबडून खरडून खाऊ द्या. चोरी, माणूस चोरी का करतो? पहिल्या सुरला माणूस मजबुरीनं चोरी करतो, पुन्हा माणूस त्याला सवय लागते, लालच लागते, मोहामध्ये पडतो आणि त्याला वाटतंय मी काल पायी फिरत होतो, आज बंगला आहे, मला एक बायको होती, आता अनाधिकृत मी बराच लेदर करन्सीचा वापर करतोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये वाल्या कोळी ह्याला गुंड म्हणणार का, ह्याला डाकू म्हणणार का? दाऊद इब्राहिम, अहो मला सांगा, कायम सुरक्षित राहणाऱ्या माणसाला कधी आपल्याला वाटतंय का त्याला मी असं जगावं वागावं? आणि मला एका नेत्याचं लातूरच्या नेहमी म्हणणं आठवत आहे, दारूवाले आणि गुत्तेदार हे कुण्याही नेत्याचे नसतात, ते फक्त दारूचे आणि गुत्त्याचे असतात. नेमकं आपण जर पाहिलं राजकारणातील गुंडगिरी, आता मनी पॉवर, मसल पॉवर ही वाढत चाललेली आहे. आणि ही वाढत असताना आमच्या बारकेपणी म्हणजे आजपासनं 8-9 निवडणुकाच्या वेळा लोक गुत्तेदाराला मदत करायचे, गुत्तेदार निवडणुकीला खर्च करायचा, दारूवाल्याला मदत करायची, दारूवाला खर्च करायचा. आता अदानी, अंबानी, वेगवेगळे बिल्डर, वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर. अहो मी एक वेळा एका सभागृहामध्ये गेलो होतो लोकसभेच्या, एक कॉन्ट्रॅक्टर तो सत्ताधारी सभापतीच्याही पाया पडतो आणि तो बापूसाहेब काजातेच्याही पाया पडतो. मी एका व्यक्तीला विचारलं, हे असं कसं काय? ते मला हे असंच असतंय, जे सत्तेत नाही त्याला थोडं द्यायचं असतंय आणि सत्तेत असणाऱ्याला जास्त द्यायचं असतंय.
परवा मी एका माजी आमदाराला विचारलं, असं कसं काय, तो माणूस तर तुमचा खास होता, आता तर तो सगळं बन फेन सोडा सोडी काय आंदो आंदो चालू आहे. त्या माणसाने मला उत्तर दिलं, त्यांची मजबुरी असते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तळ राखल ते पाणी पिल. जो माणूस जीव धोक्यात घालून काम करतो, काय आपण जर बघितलं उदाहरण विषयांतर वाटेल, महात्मा गांधीला गोळ्या घातल्या, का घातल्या? अहो महात्मा गांधी यांचा ऐकला गेले म्हणून घातल्या, म्हणून राम राम म्हणत हे राम म्हणायची वेळ आली. आणि आपण जर पाहिलं दैनंदिन गुन्हेगारी का वाढत चाललेली आहे? मटकेवाले मटका किंग, मटकेवाले मटका बंद होत नाही. रतन खत्रीचा आकडा वेळेवर बरोबर येतोय. त्याच प्रकारे राजकारणामध्ये खायला महाग असलेली माणसं आमदार झाले की 5 वर्षात करोडपती होतात आणि मंत्री झाला की मालामाल होतात. नॉन करप्ट अधिकारी सुद्धा शेकडो कोटीची मालमत्ता घेतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कोणतरी म्हणतंय की परवा अजित पवारांना भेटायला गेले, ते अंडरवर्ल्डचे माणसं होते, ते चोर होते. आता का चोराच्या कपाळावर चोर लिहिलेला असतोय का? आणि चोर हा परमनंट चोर नसतोय, तो मजबुरीनं अडकतोय, तो कुणाला तरी वाचवायसाठी करतोय. आणि वाचवण्याच्या नादामध्ये सगळे वेळ समय आ गया बाका, गधे को बोलना पडता है काका, कुणीही त्याला वाचवा येत नाही. आणि विद्यमान परिस्थितीमध्ये मुलगा सिंगानियाचं प्रकरण आपण ऐकतो, अनेक बाप आज वृद्धाश्रमात पाहतो. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करत असताना चोर आहेत म्हणून पोलीस आहेत, करप्शन आहे म्हणून अँटी करप्शन आहे, जब तक सूरज चांद रहेगा इंदिरा तेरा नाम रहेगा म्हणत असताना इंदिरा गांधीला आणीबाणी आणायची का वेळ आली? आज जर इंदिरा गांधी जिवंत असत्या तर त्यांनी आणीबाणी आणली असती. अरे काय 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 बोललं जातंय, नेते काय बोलतात की म्हणे पंतप्रधान चोर आहे, गल्ली गल्ली में चोर आहे. अरे काय चाललंय? निश्चित गरजा मर्यादित ठेवल्या पाहिजेत, अपेक्षित ठेवल्या पाहिजे. बिल्डर लॉबीनं एन्क्रोचमेंट करता कामा नयेत, पण जेव्हा बांधकाम परवाना जर मागायला गेला आणि बांधकाम विभागातली एखादी महिला जर असेल आणि लाख द्या, 35 लाख द्या, 40 लाख म्हणत असेल तर त्याच्याकडे पैसे नसतील, त्याच्या जिंदगी आणि मृत्यूचा जर वेळ येणार असेल तर ते बांगे मांगे सांगे हे विचार करत नाहीत. एक लकडी दोन तुकडा करायला माणसं होतात. आणि म्हणून अनेक संत म्हणतात जगा आणि जगू द्या, आणि काही महाराज म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. कशाला बी पाठीशी असतेत का? अरे पोटाशी लावणारे कुठं, पाठीशी लावणारे कुठं? म्हणून रामाच्या काळामध्ये सुद्धा रावण होता, पांडवाच्या काळामध्ये सुद्धा तसुबर सुईच्या ह्याच्यावर बसल एवढी सुद्धा तुम्हाला राज्य मिळणार नाही म्हटलं गेलं होतं. म्हणून त्या ठिकाणी सगळं घडत गेलं. सीतेचं W म्हणजे वुमेनमुळं त्या ठिकाणी सगळं अराजकता माजली. आणि अशा एका परिस्थितीमध्ये काय काय बोलतात, बेताल वक्तव्य चाललेले आहेत. लाज वाटते की जे जुने आमचे देवेंद्रजी फडणवीसचे राष्ट्रवादीला नाही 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 प्रवेश नाही. आणि काय झालं मग? लोक काय म्हणतात, मला हे वरी सगळे चोर एक आहेत, डाकू एक आहेत, आणि मी म्हणजे सगळ्याचा मान ठेवून सगळे सज्जन देवाचे अवतार आहेत समजून बोलतो. रागा रागाला अजित दादा बोलले होते मागे एकदा, गळ्यात पाणी नाही, मी काय करू का, अशा प्रकारचं त्यांनी बोलल्यावर त्याचा गदारोळ झाला. बोलण्याचा शब्दाचा अर्थ बदलत चाललाय, कारण होल थिंग is that सबसे बडा रुपया. अशा प्रकारच्या एका परिस्थितीमध्ये सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य, मी नेहमी म्हणतोय, सौंदर्यवाल्यानं सौंदर्याचा गर्व करू नये, सत्तेवाल्यानं सत्तेचा गर्व करू नये. सत्ता आली हाता गरीबाला देतील आता. अहो, काल खायला महाग असलेले माणसं, बॅगा उचलणारे, डबे घेऊन फार फिरणारे माणसं मंत्री झाले की काय होतात? चहा देणारे, चहा विकणारे नरेंद्र मोदी पंतप्रधान होतात, ऑटो चालवणारे मुख्यमंत्री होतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये गुंडाराज काल होतं, आज होतं, पण आज अराजकतेच्या उंबरठ्यावर आपण आहोत. म्हणून सावधान, आपण ही संयमानं वागा, इतरांनाही संयमानं वागू द्या, जगा आणि जगू द्या. याचा अर्थ तुमची माती करून घ्या आणि नाते सांभाळा असं आम्ही म्हणणार नाहीत. नाते गोते पाहत असताना चुलीवर आपल्या घरातलं जातही पहा, नातंही पहा, देतही पहा, घेतही पहा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जर निकृष्ट कामं करून करोडो रुपये उचलले जाणार असतील, काम न करता बिलं उचलले जाणार असतील, आम्ही जर म्हणलं पांढऱ्याचे काळे धंदे, जातीच्या आडून वाचवू नका हो, खाऊ नका, देऊ नका. काय जिधर उडे बम उधर चले हम, नेता तेरी जय हो, खर्चे पाणी की सोय हो. आणि जेव्हा कार्यकर्ते बघतात नेता खायला महाग होता, आज नेत्याकडे 50 गाड्या आहेत, हेलिकॉप्टर आहे, 5-6 बंगले आहेत, घरच घर आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मला वाटतं कालही गुंडगिरी होती, आजही आहे, पण वस्तादों के वस्ताद होते हैं. जब ऊपर वाली की लाठी पड़ती है वो किसी के समझ में नहीं आती. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.